बाळच्या लगनी, बाळच्या लगनी, मी तर आईला आईला घेते साडी. मी तर आईला आईला घेते साडी. सांगन तुम्हारे तुम्हारे सिंपी दादा, सांगन तुमान तुमान सिंपी दादा. मोर काय पदन पद करावर काढी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. आई न करता आई, आई न करता आई, आई मला काय आवडन, आई मला काय आवडन. माझ्या बाळाच्या बाळाच्या लगनी नाही लागू ग लागून दिले ऊन. माझ्या बाळाच्या बाळाच्या लगनी नाही लागू काय लागू काय दिले ऊन. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. बाळाच्या बाळाच्या लगनी आईला न ग आईला कवतुक बैती आईला आईला कवतुक. आई करण करण पुढं पुढं, आई करण करण पुढं पुढं. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा. आई ग करता आई, आई गळ्याचा नहार, आई गळ्याचा त्यो हार नाही करत मी तर दूर. आई गळ्याचा नहार नाही करत मी तर दूर.